की दे, दे आहे की भाजपा जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्था सोबळवर असणार आहेत शिवसेना आपली मित्र राज्यामध्ये सरकारमध्ये आहे आपली भूमिका काय असेल त्या संदर्भात या ठिकाणी आपल्या तालुक्याचे आमदार राजभाऊ खरे असतील दीपक गायकवाड मेंबर असतील विजयरा असतील उमेश पाटील असतील रमेश बारसकर असतील आणि मी असल हे सर्वजण या ठिकाणी आम्ही एक मिटिंग राजभाऊ खरे आमदारांच्या नेतृत्वाखाली बोलवतील त्या ठिकाणी सगळा विचार होईल आणि ती विचार करून आम्ही त्या ठिकाणी जेणेकरून दीपक मेंबरची भूमिका राजन पाटलाला पाडण्याचीच आहे विजयराव डोंगरेची भूमिका राजेंद्र पाटलाला पाडण्याची आहे चरणची भूमिका राजन पाटलाच्या विरोधातलीच आहे आणि उमेश पाटील यांची बी भूमिका राजेन पाटला विरोधात आहे रमेश बार सगळ्या सर्वांची भूमिका जर का राजन पाटलाच्या विरोधात असेल तर मग आपण वेगळं कशासाठी ही सर्वसामान्य जनतेचं बोल आहेत की सर्वांनी आपण एकत्र येऊन चार पावलं महाग मोर सरू विजयराज दादाची बी भूमिका शंभर टक्के सर्वांनी मिळवूनच करावे आहे जर का त्यांच्या गटाचे काय लोकांबरोबर चर्चा केली असेल तर त्या मिटिंगचा गैरअर्थ लावणं आपलं काही गरज नाही कारण का तर त्या ठिकाणी आम्ही सगळेजण बसून शंभर टक्के त्याच्या आधी बी आम्ही बसलेलो आहे आणखीन आम्ही बसू आणि त्या ठिकाणी शंभर टक्के आम्ही सगळी एकत्र राहूनच या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील हुकुमशाहीला आम्ही या ठिकाणी मुळासगडं उपडून टाकण्याचं काम या ठिकाणी सर्वजण एकत्र येऊन आम्ही शंभर टक्के करू याच मतदारसंघातून आपले सहकारी राहिलेले विधानसभेला मदत केलेले मानाजी बापू देखील आता निवडणुकीच्या तयारीला लागलेल्या आहेत तर मग आता आपल्या आपल्यातच आता फाईट होईल शंभर टक्के या ठिकाणी मानाजी बापूंनी तयारी करणं काय चुकीचं नाही कारण का आता त्यांनी या ठिकाणी पंचायत समितीचे उपसभापती भो भोगलेला आहे आणि चाळीस वर्ष झालं ते राजकारण करतात परंतु या ठिकाणी मी मानाजी बापू आम्ही सर्वजण बसून त्या ठिकाणी आमचा त्या ठिकाणी विचार होईल त्या ठिकाणी कुणालाही उभा राहण्याचा अधिकार आहे आणि त्यांना स्वातंत्र्य आहे त्यामुळं काहीही सुद्धा त्या ठिकाणी अडचणी येणार नाही बापू असतील सर्जीरावराजे असतील अनेक आमच्या गटातील नेते असतील प्रभाकर भाई देशमुख सर्वजण असतील कोण असतील ते जे राजन पटलाच्या विरोधात आहेत ते सर्वजण आम्ही त्या ठिकाणी बसून एक चांगला विचार करून त्या ठिकाणी व्यवस्थित आम्ही या ठिकाणी सर्वजण एकत्र येऊन उमेदवार काढतील मी जर इच्छुक असेल तर बापूंना असलंच पाहिजे त्याबद्दल दुमत आमचं नाही कारण का तर मानाजी बापून देखील या ठिकाणी चाळीस वर्ष तालुक्याचं राजकारण केलेलं आहे परंतु ह्या ठिकाणी मी गेल्या तीन चार वर्षापासून काम करत असताना लोकांमधलीच प्रतिक्रिया आहे की तुम्ही उभं राहिलं पाहिजे आणि मला माहिती नव्हतं की आरक्षण ओपन का काय निघेल परंतु ही काम करत असताना काय आपण आरक्षण निघते म्हणून केलेलं नाही तात्पुरतं काम केलेलं नाही पिनूरचा विकास झाला आहे पाटकुरचा माझा झाला पाहिजे टाकळीचा झाला पाहिजे आंडीचा झाला पाहिजे वरकोटचा झाला पाहिजे युवती असेल खुनेरी असेल असं हळूहळू हळू आपण ह्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी एक पक्षाचा जिल्हा प्रमुख म्हणून शिवसेनेचा एकनाथ शिंदेसाहेबाच्या आशीर्वादाने एवढा निधी त्या ठिकाणी आणला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बी आपल्याला निधी आणून आम्हाला संघटनेचं काम या ठिकाणी करत असताना या ठिकाणी प्रत्येकानं संघटनेचं काम करत असताना आपला पक्ष कसा वाढला पाहिजे ह्याच्याकडे भूमिका शंभर टक्के राहील आणि तसा मला वरिष्ठ कोण आदेश आहे की जिल्हा प्रमुखानं त्या ठिकाणी लढलंच पाहिजे पंचायत समिती असेल झडपे असेल कुठलंही इलेक्शन लागू द्या त्या ठिकाणी जिल्हा प्रमुख हा त्या ठिकाणचा लढला पाहिजे नुसतं पद घेऊन बसणारा नसावा अशा डायरेक्ट आमच्या सचिवाच्या संजय मोरे साहेबांच्या आम्हाला त्या ठिकाणी सूचना आहेत त्यामुळं मला लढणं शंभर टक्के लढावंच लागणार आहे परंतु त्या ठिकाणी घरी देखील मानाज बापू वगैरे आम्ही सर्वजण विजयराव दादा डोंगरे असतील उमेश पाटील असतील दीपक मेंबर असतील आणि आमदाराच्या नेतृत्वाखाली बैठक घेऊन त्या ठिकाणी कोण लढलं पाहिजे कोण थांबलं पाहिजे आणि जेणेकरून अनगरकरांना त्या ठिकाणी कसं आपण मुळासगडं उकरून टाकलं पाहिजे त्यासाठी आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणीच तालुक्यामध्ये शंभर टक्के एकत्र येऊन लढणार आहोत आता सांगितलेली बैठक लवकरच पाहायला भेटेल का तालुक्यात शंभर टक्के ह्याच्या आधी पण बैठका झाल्या त्या या ठिकाणी ज्यावेळेस बैठक आता स समविचारी बैठक घेतली त्यावेळेस देखील <laughs> विजयराजदानी आमदार साहेबांवर चर्चा केलेली आहे त्या ठिकाणी आम्हाला पण बोललं असतं बीटीमितला परंतु आम्ही एक पक्षाचा असल्या कारणानं विजयराजदाचा निरोप पण आला परंतु पक्षाचा असल्या कारणानं एक शिवसेनेचा जिल्हा प्रमुख असेल रमेश बारसकर या ठिकाणी ओबीसीचे महाराष्ट्राचे प्रमुख असल्याकारणानं उमेश दादा या ठिकाणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असल्या कारणानं आम्ही एक सत्तेतलं पक्षातलं असल्याकारणानं काही अडचणीला आम्हाला सामोरं जाऊ नये म्हणजे काही अडचणी येऊ नये ह्यासाठी त्यामधून हो आम्हाला थोडं साईटला ठेवलेलं आहे समज गैरसमज होत असतात सोशल मीडियाच्या माध्यमातून झाले जर असले तर तसा कुठलाही गैरसमज नाही आम्ही आम्ही कंटिन्यू विजयरा दादा असेल उमेश पाटील असेल आम्ही एकमेकाच्या संपर्कात असतो आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला लवकरच ती बैठक शंभर टक्के राजू खोरे आमदार यांच्या नेतृत्वाखाली ह्या सर्वांची बैठक शंभर टक्के होईल आणि चांगला तोडगा ह्या तालुक्याला निघेल